रक्षा खडसे आणि स्मिता वाघ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असून त्यांना माझ्या शुभेच्छा, असं एकनाथ खडसे म्हणाले. रक्षा खडसे यांना आणि स्मिता वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज जळगावात आलो होतो. मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. अद्याप मी भाजपात प्रवेश केला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाचा राजीनामा दिला असून मी भाजपा किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यासाठी आता मोकळा आहे, असं देखील एकनाथ खडसे यांनी म्हटलंय.
आणि भविष्यातही नक्कीच निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये अजून खूप चांगलं कार्य आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला करायचं आहे. 10 वर्ष मला जनतेने मला संधी दिली. 10 वर्षामध्ये माझ्याने जे जे शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी कार्य करायचा प्रयत्न केलेलाच आहे. एक विकासाचं मिशन घेऊन, एक विजन घेऊन मी पुढच्या 5 वर्षामध्ये काम करणार आहे.
आज आपल्यासमोर शरद पवार गटाचे श्रीराम.
प्रामुख्यानं रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला, तसं स्मिताईचा भरला. आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, कारण मी अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही. मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो. अधिकाधिक मताधिक्यानं त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाऊ, आपला अजून अद्यापही प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहे, पण भाजपाचा प्रचार, रक्षाताईंचा प्रचार आपण करणार आहात?
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे.